नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मला आहे उपवास, खिचडी खाऊन खूप कंटाळा आला, त्यामुळे मी वेगळं काहीतरी बनवणार आहे. मी काय बनवत आहे ते पहा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट आणि उकडलेले बटाटे आणि हिरवी मिरची. हे एवढं थोडंसंच साहित्य लागणार आहे. माझ्याकडून हातातून वाटी थोडीशी सटकली तर थोडा कूट खाली सांडला आहे, तर चुकून होत्यात अशा गोष्टी घाई गडबडीमध्ये. तर आपण साबुदाणामध्ये कूट टाकून घेणार आहोत. कूट टाकून घेतले त्यानंतर त्यात हिरवी मिरची टाका, बटाटे सोलून टाका. बटाटे सोलून, उकडलेले बटाटे आहेत त्याला सोलून घ्या. मी बटाटे सोलूपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा हा पदार्थ कोणाकोणाला आवडला आणि कसा वाटला. हे बघा, आपण बटाटे सोलून झालेले आहे आपले. आता आपण त्याला जसं थोडंसं मीठ टाकूया आपण त्यामध्ये, आणि जसं आपण साबुदाण्याच्या वड्याचं पीठ मळून घेतो तसंच साबुदाण्याच्या वड्या टाईप मळून घ्या, त्याला घट्टसर मळून घ्या. हे बघा, माझं मळून झालं आहे. आपण त्याच्याशी छोटे छोटे बॉल बनवून घेऊया, सगळे बॉल बनवून घेऊया. आणि हे पहा, माझे सगळे बॉल बनवून झालेले आहेत. आता मी त्याचं काय करणार आहे ते तुम्हाला सांगते. हे पहा, आता हे माझ्याकडं आहे आप्याचं भांडं. तर आपण आप्याचं भांडं गॅसवर गरम करण्यासाठी ठेवूया आणि गरम झालं की त्यामध्ये आपण थोडंसं तूप टाका, म्हणजे थोडं जास्त टाका, म्हणजे खाली चिटकत नाही. आणि ह्या सगळ्या आप्यामध्ये तूप टाकून द्या. तूप टाकून झाल्यानंतर आपण ते सगळे बॉल त्याच्यामध्ये ठेवणार आहोत. माझं तूप थोडं थंडीमुळं घट्ट झाल्यामुळं मला असं हाताने टाकावं लागते. असं तूप सगळं टाकून द्या. त्यानंतर आपण बॉल त्याच्यामध्ये ठेवून देणार आहोत. हे पहा, असे बॉल ठेवून द्या सगळे. खूप छान असा पदार्थ तयार होतो, सगळ्यांना आवडेल असा पदार्थ आहे. खिचडी खाऊन खाऊन कंटाळा येतो, खिचडी जास्त नाही खाऊ वाटत, त्यामुळे हे पदार्थ खूप छान आहे. त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून असं एक 5 ते 10 मिनटं ठेवा आणि नंतर असं पलटून घ्या. बघा, खालच्या बाजूने खूप छान असं लाल तयार झालेलं आहे, लालसर झालेलं आहे. तसंच उलटी बाजू करून घ्या सगळ्यांची. परत थोडंसं तूप टाकून एक झाकण ठेवून परत एक 5 मिनटं ठेवा. हे बघा, आपले उपवासाचे आप्पे तयार झालेले आहेत. आता आपण त्याला काढून घेऊया.
हे पहा, आपण काढून घेतले. खूप छान असे मऊसूर आप्पे, उपवासाचे आप्पे तयार झालेले. हे बघा, खूप छान तयार झाले. आतून पण पूर्ण शिजलेले आहेत आणि कमी तूप कमी तेल लागतं त्याला. कसे वाटले आपले आप्पे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.